छान छान गोष्टी या माझ्या यूट्यूब चॅनलवर आज आपण सुंदर बोधकथा बघूया. खरा मित्र. गोष्ट आवडली तर लाईक आणि शेअरसुद्धा करा. रामपूर नावाचे एक गाव होते. रामपूर गाव खूप मोठे व गजबजलेले असे होते. या गावामध्ये दोन अत्यंत जिवलग मित्र राहत होते. त्यातील एकाचे नाव राम व दुसऱ्याचे नाव राज असे होते. राम आणि राज हे दोघेही खूप घनिष्ठ मित्र होते. अगदी लहानपणापासून राम आणि राज यांची मैत्री संपूर्ण रामपूर गावामध्ये प्रसिद्ध होती. आता राम आणि राज मोठे झाले होते व त्या दोघांनी मिळून स्वतःचा एक दागिन्यांचा व्यवसाय सुरू केला होता. व्यवसायानिमित्त राम आणि राज दोघांनाही गावाबाहेर ये जा करावी लागत असे. ते दोघेही असे अनेकदा व्यवसायाच्या निमित्ताने दुसऱ्या गावामध्ये जात असे. एके दिवशी राम व राज दुसऱ्या गावात व्यापाराच्या निमित्ताने जात होते. जाण्यासाठी जो रस्ता लागला होता तो काहीसा दाट जंगलाचा रस्ता होता. त्या जंगलातून जाताना ते दोघेही काहीसे घाबरले होते. परंतु आपल्या दोघांनाही एकमेकांची साथ आहेच, मग कशाला घाबरायचे असे म्हणत ते दोघेही जंगलातून वाट काढीत जात होते. जंगल खूप घनदाट होते. तेथे अनेक हिंस्र प्राणी असणार ह्याची पूर्ण कल्पना त्या दोघांनाही होती. परंतु कामासाठी जाण्यासाठी त्या जंगलातूनच जाण्यापलीकडे राम आणि राज यांच्यासमोर काहीही पर्याय नव्हता. म्हणून ते दोघेही काहीसे घाबरतच तेथून चालू लागले. जंगलात काही अंतर चालून गेल्यावर राम आणि राज यांना समोर एक भला मोठा वाघ समोर येताना दिसतो. इकडे तिकडे पळण्याशिवाय दोघांकडे काहीही पर्याय नव्हता, कारण समोर असलेला वाघ खूपच जवळ आलेला होता. अशा वेळी राम आणि राज दोघेही खूप घाबरून गेले होते. दोघांनाही आता काय करावे सुचत नव्हते. आजूबाजूला फक्त झाडेच होते. आता वाघासमोरून पळून जाण्याशिवाय काहीही पर्याय दिसत नव्हता. आता मात्र आपल्या दोघांचे मरण पक्के आहे असा विचार त्या दोघांच्याही मनात येत असतानाच अचानक राजच्या लक्षात आले की आपण शेजारीच असलेल्या झाडावर चढलो तर कदाचित आपला जीव वाचू शकेल. राजच्याही लक्षात आल्यावर त्याने एका क्षणाचाही विलंब न करता झाडावर चढायला लागला. अचानक त्याच्या लक्षात आले, रामला झाडावर चढता येत नाही. म्हणून त्याने रामला खेचून पटापट शेजारीच असलेल्या मोठ्या झाडावर जाऊन बसला, जेणेकरून ते वाघाच्या नजरेला पडणार नाहीत. उजेड झाल्यावर दोघांनीही जंगलातील आजूबाजूला बघितले की वाघ कुठेच दिसत नाही. दोघेही झाडावरून खाली उतरले. रामने राजचे मनापासून आभार मानले. आज तू माझा जीव वाचवलास, खरंच तूच माझा खरा मित्र आहेस. दोघेही मित्र मोठ्या समाधानाने आपल्या गावी परतले.
बालमित्रांनो, या कथेतील तात्पर्य बघूया. संकटकाळी जो धावून येतो किंवा मदत करतो तोच खरा मित्र असतो. बालमित्रांनो, आजची गोष्ट आवडली असेल तर एक लाईक करा आणि अशाच नवनवीन गोष्टी बघण्यासाठी माझा छान छान गोष्टी हा यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा आणि नवीन व्हिडिओच्या नोटिफिकेशन करता बेल आयकॉन प्रेस करा.